तळोदा तालुक्यातील तळोदा नगर परिषदेची निवडणूक जी आहे काँग्रेस पक्ष स्वप्नावर आणि पक्षाच्या चिन्हावर लढणार आहोत विशेषतः महाविकास आघाडीचे काही गटक सोबत आले खास करून उद्धव सेनेचे किंवा राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचे त्यांना सोबत घेऊ तर सवविचारी पक्षांना सोबत घेऊनच काँग्रेस त्या ठिकाणी नगरपालिका लढेल कोणतंही कॉम्प्रोमाइज होणार नाही असं चर्चा आहे की बाबा आघाडी वगैरे आम्ही आघाडी करणार नाही लढू तर आम्ही पंजाबवरच लढू हा खास करून शहरासाठी आणि लोकांसाठी आव्हान पण आहे आणि संदेश पण आहे आणि जिल्ह्याची निवडणूक सुद्धा आम्ही स्वबळावर लढणार आहोत ज्या ठिकाणी आम्हाला आमच्या सौविचारी पक्षाची लढायची असेल तर पक्ष आदेश देईल त्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी लढू पण आम्ही सर्व के सी पाडवी साहेब असतील या ठिकाणी राजेंद्र साहेब असतील खासदार साहेब असतील स्वातादा असतील आम्ही जिल्ह्यातले सर्व नेते मंडळी काँग्रेससाठी कार्यकर्त्यांसाठी लढू हा खास करून मी कार्यकर्त्यांना संदेश देऊ इच्छितो आज तुमच्या सभेला फार मोठा प्रतिसाद होता आम्ही पण पाहिला त्याच्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना काय वाटतंय बऱ्याच दिवसांतर तर मिटिंग झाली काँग्रेसमध्ये थोडंसं मध्यनितीच्या दरम्यान थंडा थंडा कारभार होता आता पाऊस पडलाय गरमी आली आहे लोकांमध्ये उत्साह आहे शेतकरी म्हणा युवक म्हणा महिला म्हणा आमच्याकडे उमेदवारांची एवढी संख्या आहे आम्हाला एक एक गटामध्ये पाच पाच उमेदवार आहेत गणामध्ये दहा दहा उमेदवार आहेत आता खरं म्हणजे त्यांना सर्वांना एकत्र घेऊन आम्हाला चांगले उमेदवार द्यायचे पालिकेमध्ये जर नगरपालिकेमध्ये सुद्धा आम्हाला आता चांगले इच्छुक उमेदवार मिळत आहेत आमचे जुने सहकारी जरा चालले गेले नाराज होऊन नवीन सहकारी मिळत आहेत संविचारी जे चांगले पक्षाचे लोक आहेत त्यांना सोबत घेऊ आणि पालिकेतसुद्धा निवडणूक लढू मला तरी वाटतं की जिल्ह्यामध्ये तळोदा शहादाच्या मतदारसंघात तळोदा शहादा दोन्ही महानगरपालिका आम्ही चांगल्या ताकदीने लढू जिंकू असा आमचा निर्धार आहे